आणि लय दिवसापासून आतुरता होती भुंगाला बघायची. अरे आठवण आली बाबा कबूत. अरे बाप रे गाईज, आता तुम्हाला सर्वांना आतुरता होती, तिथे चाललोय मी आता आपल्या भुंगाबाईला जवळ मिलिंद शेटच्या इकडे चाललोय. किती दिवसभर भुंगाला बघायची इच्छा आहे, इच्छा आहे. घाटावरशी आला, मी शेटला बोललेलो घाटावरशी आला का लगेच येईल, पण टाइमच नाही भेटला जायला. आणि आता भरपूर दिवसानंतर चाललोय बैल येऊन, लय दिवस झालं तेव्हा आज चाललोय. कसा तरी टाइम काढलाय आज. तुम्ही रात्री रात्रीमध्ये कालोख झालाय. किती वाजलेत बघा. केतन भाई चाललाय, चौलीबाई आहे, अजून एक दुसरी गाडी आहे अं, वाड्या दादाची. तो वाड्या दादा गेला तिकडं, तिकडून गेला. आम्ही इकडून करंदाड्यातून आलो. थोडा काम आहे आमचा इकडं, तो करून लगेच निघू आम्ही इथून. गाय आलो होता अंबरनाथमध्ये आणि मिलिंद शेटच्या इकडं कमानीमध्ये घुसलो आणि लगेच निघलो बाहेर. हे बघा गाडी तात्या. आणि आपल्यासोबत बघा कोण आहेत, भरपूर दिवसातून भेटलेत मयूर भोईर आणि शेखर भोईर. भरपूर दिवसाची गाठी भेटी झाल्या ना आमच्या. भरपूर म्हणजे मला एक वर्ष जास्त झालं बाई
हो,
झालं एक दोन एक दोन तर झालेच ते.
गोव्यापासून.
एक वर्ष झालं असेल.
गोव्यापासून आज भेटला येऊन. शेखर पण भरपूर दिवसांशी भेटलाय. आणि आता आम्ही थांबलो ना थोडा आणि चालून गोट्यावर, भुंगा भुंगाच्या गोट्यावर. भरपूर उ- उत्सुकता आहे भुंगाला बघायची सर्वांना, मनात नाही सर्वांना. काय रे
हो, आम्हाला पण भुंगा बघायचा आहे.
हो चल.
यंदा शर्तीने आला असून नाही ना ते?
नाही आलोच नाही.
तू पण नाही आलास ना शेखर?
कुठं करते ना त्या या मागं झालं त्यावर.
हा चला चला, गाड्या निघल्या आमच्या. गाय आलो होता भुंगाच्या गोट्यावर. हे बघा पिकअप पण इथंच आहे भुंगाची. बॅनर वगैरे मार मारलेत. टाट्याचा फोटो बघा किती भारी आहे, जबरदस्त. चला आता बैल बघू. चला, लय दिवसापासून आतुरता आहे. चार बैलांची दावण आहे आपली. तेजा. आणि लय दिवसापासून आतुरता होती भुंगाला बघायची, आज पूर्ण झाली. शेट कुठे गेलं? नमस्कार,
नमस्कार, welcome Ambernath.
धन्यवाद. आणि बैलाची एकदम तब्येत वगैरे एकदम छान आहे. भरपूर दिवस झालं बैल येऊन, आम्हाला यावाचा होता.
मुहूर्त नव्हता लागला, आता आमोशाचा मुहूर्त बघून तुम्ही आलेत त्याबद्दल धन्यवाद.
<laughs> अं, आणि बघा हे आपले दोन टेंबड्याचे मित्र,
हा.
नमस्कार शेट्टी.
त्यांना बैल बघायचा होता भरपूर दिवसापासून.
ते पण प्रसाद देऊनच इथं आले.
<laughs>
आल्याला मस्त थोडे वॉर्मअप केलाय जरा.
अं,
हे आमचे मित्र आहे का, भाऊ आमचे लहान भाऊ.
बाबा एक नंबर मित्र आहेत.
कुठं थांब पहिले बैला मन भरून बघू दे.
कबूतर का ते.
भुंगा मारायला येते ना मग भाई, डेंजर मारायला येते. बघला नाही माग डोला वाचलं.
काय
आणि तेजा
माणसं बघतो एक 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 माणूस कोण आहे
जपान भरपूर वर्ष नाव केलं असं जपान, आता आराम करतोय. काय शेठ? <laughs> इकडून दाखवत होता, इकडून जपान. शेठचा भरपूर नाव केलं असं जपान.
दादा फोटो लय चान्स का उद्या मग पळायचा बैल बसत नाही परत.
तुम्हीच असता का इथं? हा
लय फोटो काढायला नादा लागू नका, परत बैल बसत नाही परत. लय ताप होतो बैलाला परत. उद्या पळायचा बैल.
हा हा हा
काय बोलतो?
उद्या न्यायचं आहे ना, बैल बसणार ना जास्त फोटो काढत राहिल्यावर.
तर सांगा मालक आहे मी.
<laughs> राजा चांगली मेहनत करतात. तेजा मुंगा एकदम पाहिजे असं बैल आहे एकदम. अजून एक नवीन दावणीला येईल आता. कधी आणायचा आहे तो? सोमवारी. ओळखला? <laughs>
जोरात आवाज.
धावते डायरेक्ट धावता तो. शेटी आता काय नाव आहे?
ये वरती, इकडे वरती, ये वरती, वरती ये, वरती ये, ये वरती, ये इकडे वरती ये, ये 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 इकडे ये, ये.
यो पण आहे बघा एक.
मला एक कबूतर काढू बाहेर हो, मोठा.
अरे बाबा
याला काढ मला बाहेर.
बरोबर शुभम जाऊन बोललं. कबूतरा पण आहेत, बरे आठवण आली.
असं असं घे.
बाबा कबूतर, अरे बाप रे किती मोठा आहे.
हम्म.
असं बाबा
या.
कबूतर आहे का कोंबडी आहे? किती मोठा आहे बा. असे हातावर पण येतात का डायरेक्ट?
त्याला काढ आपण.
बघा कबुतरा किती आहेत,
जेवण
नाही जेवण
जबरदस्त.
कुठं उभा राहिला गाडी?
गाडीला नाही मागं ठोकली त्यांनी त्याच्या
योपून सर्व तिच आहेत का?
हम्म.
उलटे पिसांचा वाटत.
ये ना, ये ना.
मोठा आहे.
कबूतर असून त्याला आवशीन बघते. अरे मानते
व्हाईट ना, व्हाईट एक व्हाईट
ना, थांब रे बाजू.
मला का फुल
तेव्हा तिथे क्लिप आहे बघ.
काय आहे यांना काय बोलतान? प्रत्येकाला नाव असतं ना वेगवेगळी.
हंगेरियन असतं, हंगेरियन.
हा
हंगेरियन.
जम्बो साईज वाले आहेत ना मोठे, त्याला हंगेरियन बोलतात.
हा, ही काय सिस्टीम आहे म्हणजे पाण्या बिण्याचं या कसा काय?
हं? हे पाण्याची बॉटल आहे ना, इथून पाणी होतं ना.
त्याच्यात थांबते का?
हा, याच्यात पिल्यावर तर आस्ते आस्ते लेवल खाली येते.
आला मस्त सिस्टीम केली. मग यातून काय खावाला डायरेक्ट, मग बाहेर निघालाच नको त्यांना.
याच्यात बाहेर पाडतात ना ते, मग याच्यातनं पाडता येत नाही, तेवढंच खातात ते बरोबर लिमिटमध्ये.
हा का? लय डेंजर. पहिल्यांदा बघते मी आवरे मोठे कबूतर. गाव
इथं पण आहे. नाही
तिकडे पण आहे.
डोक्याला लागेल. इकडे सगळ्या फिमेल आहेत.
तोंड दिसायला नको अशी पिसा, म्हणजे असे उलट्या मागशी काही वलकालाच नको.
हेलो. हाँ
कबूतर बघ
हाँ, मेरे को फोन भी आ रहा था मगर मैं था हॉस्पिटल में, इसकी वजह से मैंने नहीं रिसीव किया.
लय डेंजर. पहिल्यांदा बघले कशी कबूतरा. आणि यांना ओळखतच असेल, अलिबागला एकसाथ होतो आपण.
मैंने फोन किया था उन लोग ने. हाँ हाँ,
बनवलाय पण म्हणजे सिस्टीम एक नंबर बनवली पूर्ण
मैं भेजता दो नंबर पे
जबरदस्त.
अभी भेजता मैं मैं करता हूँ अभी उसको बात.
शेटला सगळीच हौस आहे वाटतं.
हम्म,
ही पण हौस आहे मला आज माहिती झाली.
ठीक है.
<laughs>
हम्म, मैं बोलता हूँ उसको, अगर अभी मिलता है तो अभी बोलता हूँ.
वरती पण तीच आहेत का? ही लय माग असतील कबूतरा. हा
बोलतो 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 बोलतो.
चाळीस हजाराच्या जोडी आहे. एक एक
जोडी एक पीस. अरे बाबा,
ही ऐंशी ऐंशी हजार रुपये जोडी आहे.
हे ऐंशी हजाराची जोडी.
ही ही साठ हजार रुपये जोडी आहे. तो एक पीस पन्नास हजार रुपये सिंगल.
गाव एक एक पीस पन्नास पन्नास हजार. आपला बैलांचाच नाद बरा आहे आपल्याला. <laughs> चला अजून काय आहे?
ये नाही अजून एक दाखवतो.
अरे बाबा सेटला भरपूर हाऊस आहेत. हे काय ही काय सिस्टीम आहे? हा का? अरे कबूतर बघ जा लाखाचे आहेत, एकच नाही. आला पॉपटा गोट्ट इकडं
हे लवकर.
बाहेर निघते.
जा ना आतमध्ये.
हा लावू का?
हम्म.
ही बघा पोपटा लव बर्ड्स का पोपटी बनवता अंडे टांगवलं. आयला लय भारी.
सगळं हे त्यांच्या अंडी.
इकडे मोठे आहेत मस्त, भरपूर मोठा आहे. यावा म्हणा काय बोलायचं बाबा बाबा जबरदस्त.
चला, टाइम लय वेस्ट.
ये ये माझ्या अगोदरच बघून मोकला आहेत.
आम्ही तुला असं दाखवित होतो, आम्हाला माहिती आहे.
तिकट नाही का? तिकट बाहेर पडेल जाऊ दे.
चला अजून काय आहे?
कबूतर सगळं कबूतर.
कबुतरा बघलीस का?
बघली, मस्त आहे.
कोणी का बघली?
ठीक आहे, ठीक आहे.
तुम्ही बघलीस का हो कोण? आपण एकटंच आलो.
हो, बघ.
जबरदस्त. पन्नास पन्नास हजार साठ हजार एक एक पीस.
कबूतर किती?
मग आवरी कबुतर माग असतात, मला पहिल्यांदा माहिती झालं. आपला पहिल्यांदाच येरवर आहे. चला चाललो आता.
चला.
कुठं चाललो? वेगळे का चाललो आता?
हो, आता अजून काहीतरी वेगळा.
अजून वेगळा दाखव तुम्हाला. काय झालो आता धाब्यावर. कुठल्या धाब्यावर आलो आपण?
तात्याचा ढाबा आपलाच.
म्हणजे आपलाच <laughs> आपल्याच धाब्यावर आलो, तात्याचा धाबा. मस्त आतमध्ये आहे, थंडी लागतंय. तुमच्या इथं नव्हती एवढी थंडी लागत, इथं मस्त थंडी लागतंय. हे बघ असं असं भारी असतं. अशी धाब्या ना टेस्ट आहे ना भारी असतंय. गर्दी पण आहे.
त्यांच्याच काही येऊन होता.
जरी म्हणजे.
माझा पण शनिवार आहे. कोणाचा?